नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय माहिती आहे, राज्य कर्मचाऱ्यांना कधी मिळणार महागाई भत्तावाढीचा लाभ? सध्या राजकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना 50% दराने महागाई भत्ता दिला जात आहे. याचा लाभ जानेवारी महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांना मिळतो आहे. दुसरीकडे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा जुलै महिन्यापासून 53% करण्यात आला आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 53% होणं अपेक्षित आहे. येत्या काही दिवसांनी याबाबतचा निर्णय होईल अशी आशा आहे. जानेवारी महिन्यात याबाबतचा निर्णय झाल्यास जानेवारी महिन्याच्या पगारासोबत 53% महागाई भत्ता वाढीचा आणि जुलै ते डिसेंबर या कालावधीमधील महागाई भत्ताचा फरक लाभसुद्धा या ठिकाणी दिला जाणार आहे. म्हणजे बघा, आता केंद्र सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांना 50%हून 53% महागाई भत्ता केलेला आहे. आता त्याला बरेच दिवस झालेले आहे विधानसभा निवडणुकीच्या आधी, पण आता विधानसभा निवडणुकीत त्याचा निकालसुद्धा लागला, नवीन सरकारसुद्धा स्थापन झाले, तरीसुद्धा अजून राज्य कर्मचाऱ्यांना 3%चा लाभ मिळाला नाही. तर 3% महागाई भत्त्याचा लाभ हा आता जानेवारीच्या महिन्याच्या पगारासोबत दिला जाण्याची शक्यता आहे. जुलै ते डिसेंबर या कालावधीत महागाई भत्त्याचा फरकाचा लाभसुद्धा मिळणार आहे. तर असं एकूणच 53% महागाई भत्ता आता होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.